खड्डे फुटलेच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. रस्त्याचं काम झालंच पाहिजे. रस्त्याचं काम झालंच पाहिजे.
nashik रोड येथील बिटको पॉईंट ते जेल रोडचा मुख्य रस्ता तसेच प्रभाग क्रमांक 17, 18, 19, 20, 21, 22 प्रभागातील परिसर जय भवानी रोड, सिन्नर फाटा, मोटवानी रोड, गंधर्वनगरी, विहितगाव, जेल रोड व प्रभाग क्रमांक 20 मध्ये सद्गुरुनगर, भालेराव माळा, जगताप माळा व इतर ठिकाणी पावसामुळे रखडला गेलेला कॉलनी रस्त्यामुळे रस्त्यावर खडी झालेली आहे व खड्डे निर्माण झाले आहे. याचा निषेध म्हणून मनसेच्या वतीने महानगरपालिकेच्या द्वारावर रस्त्यावरची खडी ओतून आंदोलन केले आहे. यावेळी मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, विभाग अध्यक्ष साहेबराव खरजूळ, पूर्व निरीक्षक प्रमोद साखरे, शहर उपाध्यक्ष विनायक पगारे, प्रदेश कार्यकारी सदस्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शशी चौधरी व बाजीराव मते, जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुणे, महिला शहराध्यक्ष भानुमती अहिरे, महिला विभाग अध्यक्ष मीरा आवारे, विजय बोराडे यावेळी यांनी विभागीय अधिकारी यांना निवेदन सादर केले आहे. दरम्यान प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना मनसेचे पदाधिकारी यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
गेल्या 6 महिन्यापासून हे जे गॅस पाईपलाईनचं काम चालू आहे, भुयारी पाईपलाईनचं म्हणजे पाण्याच्या पाईपलाईनचं काम चालू आहे आणि महानगरपालिकेने हे जे रस्ते खोदण्याचं जे घाट घातलेलं आहे, रस्ते खोदल्यामुळे ते रस्ते खोदून बुजवले, पण ते वरच्यावर बुजवले, मुरूम टाकून खडी टाकून वरच्यावर खडी टाकून रस्ते बुजवले. पण आता 4-5 दिवस झाले पाऊस चालू आहे, संततधार चालू आहे नाशिकमध्ये आणि त्यामुळे ते रस्ते पुन्हा पुन्हा उखडले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये खड्डे निर्माण झालेले आहे. ऑल ओव्हर सगळे nashik रोडच्या साई प्रवाहामध्ये हा प्रॉब्लेम आहे. nashik रोड म्हणजे बिटको पॉईंट ते जेल रोड हा रस्ताही दुरावस्थेमध्ये आहे. त्याचंही काम करून त्यांनी अर्धवट काम सोडलेलं आहे, वरच्यावर माती टाकून मुरूम टाकून ते काम केलेलं आहे. म्हणून त्याचा निषेध म्हणून आज आम्ही रस्त्यावरची खडी आज nashik महानगरपालिकेच्या द्वारावर ओतलेली आहे आणि यांना धमकीचा इशारा आहे की जर यांनी 8 दिवसामध्ये हे खड्डे बुजवले नाही, रस्ते व्यवस्थित केले नाही, कॉलनीचे रस्ते खराब आहेत ते जर व्यवस्थित केले नाही आणि अजून काही प्रश्न आहेत ते जर सोडवले नाही तर आम्ही याहून तीव्र स्वरूपाचं आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उभारण्यात येईल.
nashik रोड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विभागीय अधिकारी यांना nashik रोडमध्ये अनेक ठिकाणी रस्ते गॅस पाईपलाईनसाठी खोदलेले असताना त्याच्यावर वरचीवर डागाडुजी करत आहे. गेल्या 4-8 दिवसापासून जो पाऊस चालू आहे त्या पावसामुळे पुन्हा परत ते खड्डे, मोठे मोठे खड्डे पडलेले आहे व अनेक ठिकाणी खोदकाम चालू आहे. पावसाळा चालू असताना बी खोदकाम करताय, तर याला परवानगी कोण देत आहे? तर आम्ही ह्याबद्दल आज विभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. हे खड्डे ताबडतोब चांगल्या रीतीनं बुजवावे, अन्यथा आम्ही मोठं आंदोलन उभं करू असा इशारा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik रोड.